धुळे जिल्हा परिषदेच्या नवनियुक्त महिला बाल कल्याण सभापती ज्योती बोरसे व शिक्षण आरोग्य सभापती सोनी कदम यांनी आमदार जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत पदभार घेतला आहे. कालच बिनविरोध निवड झालेल्या सभापतींनी आज पदभार घेत कामालाही सुरुवात केली आहे. आमदार रावल यांनी दोघाही सभापतींचा सत्कार करत पुढील वाटचालीच्या शुभेच्छाही दिल्या आहेत.
परिषद परिषद धुळे हे मागील पाच वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये काम करते. यामध्ये मोदी साहेबांनी दिलेल्या मंत्रप्रमाणे सबका साथ सबका विकास या भूमिकेने आम्ही पुढे चालतोय आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना संधी कशी मिळू शकेल, खांदेपलट करत प्रत्येकाला न्याय कसा मिळू शकेल हा प्रयत्न आमच्याकडनं झाला. आणि भारतीय जनता पार्टी डिसिप्लिन पार्टी आहे. एकदा आपण निर्णय घेतला की सारे कार्यकर्ते त्या निर्णयाच्या मागे असतात. महिला राज आहे, अध्यक्ष सभापती मोठ्या प्रमाणात महिलांना देखील संधी काय न्याय आपण दिलेला आणि त्यांचा देखील तेवढा अधिकार देखील आहे. आज आरोग्य शिक्षण सभापती यांनी आपल्या साक्षीने पदभार स्वीकारलाय. मी जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती, सर्व सदस्य, जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष, आमचे खासदार या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सगळ्यांचं प्रयत्नामुळे जिल्ह्याचे सगळे नेते जे आहेत त्यांच्या आमच्यामध्ये जी एकजूट आहे, आपण पाहिलं की अनेक वर्ष अनेक लोक यायचे जायचे, पण तो जो त्यावेळचा राजकारणाचा कलगीतुरा व्हायचा तो आमच्या पक्षामध्ये कधी होत नाही, होणार बी नाही. आणि सारे नेते, सारे कार्यकर्ते एक दिलाने एक विचाराने आम्ही काम करतो. हीच परिस्थिती पुढच्या काळामध्ये लोकसभा धुळ्यामध्ये सुद्धा लाखां अनेक लाखांच्या मताने आमचा खासदार तिथे निवडून येणार आहे. आणि पूर्ण देशामध्ये अबकी बार तीनशे सत्तर पार भाजपसाठी आणि चारशे पार एन डी एसाठी हे होणारच आहे, हे आपण सगळेजण बघा.
याप्रसंगी आमदार जयकुमार रावल, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील, ज्येष्ठ नेते कामराज निकम, शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रदीप करपे, डी आर बोरसे, पंकज कदम, जिल्हा परिषद सदस्य राम बधाने, आशुतोष पाटील यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
वनरक्षक वनपाल यांना जंगलात चोवीस तास फिरावे लागते, तर पोलीस कर्मचाऱ्यांना केवळ आठ तासाचे वेतन दिले जाते. शासन शासकीय कार्यक्रमांना जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षकांना आवर्जून बोलावले जाते, मात्र वन विभागाकडे दुर्लक्ष केलं जातं. वन विभागाची ऑनलाईन परीक्षा घेण्यात यावी. नंदुरबारच्या तुलनेत धुळ्यातील वन विभागाबाबत कोणतीही तक्रार नाही. वनरक्षक, वनपाल व वनमजुराच्या समस्या निकाली काढणार असल्याची गवाही महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटनेचे शिष्टमंडळासह केंद्रीय अध्यक्ष अजय पाटील यांनी पत्रकार परिषद दिली आहे. पत्रकार परिषदेप्रसंगी विशाल मंत्रीवार, तानाजी भुजबळ, प्रितेश सरोदे, पंकज देवरे, किरण सिंग झालटे, भारती पाटील, रेखा गिरासे, ललिता सुरेश, जयप्रकाश सूर्यवंशी, ज्ञानेश्वर बागले, प्रफुल्ल पाटील, सुजित बोकडे, संतोष बोडके, सुनील महाजन, अशोक बागोल इत्यादी सभासद उपस्थित होते. तर पुढे माहिती देताना अजय पाटील म्हणाले की धुळ्यात वनरक्षक, वनपाल व वनमजूर यांची तक्रार निवारण सभा अजय पाटील यांच्या नेतृत्वात घेण्यात आल्या. तक्रार निवारण सभेत विभागीय चौकशी व निलंबन प्रकरणे निकाली काढणे, कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तक अद्ययावत करणे, प्रवास भत्ता, वेतनवाढीची थकबाकी, वैद्यकीय देयकांना अनुदान उपलब्ध करून देणे, ऑनलाईन बदली प्रक्रिया राबवणे, प्रत्येक महिन्याचा पाच तारखेचा आत पगार होणे, कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक अद्ययावत करणे यांसारख्या विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. त्यावर तात्काळ सकारात्मक निर्णय घेण्यात येईल अशी गवाही मुख्य वन संरक्षक ऋषिकेश रंजक यांनी दिली आहे. वन परिक्षेत्र अधिकारी नंदुरबार वर्षा चव्हाण यांच्या भ्रष्ट व मनमानी कारभाराची वरिष्ठ स्तरावर चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी देखील संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष अजय पाटील यांनी केली आहे.
अजय पाटील, अध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटना. काही वन विभागामध्ये आता जवळपास डायरेक्ट रिक्रुटमेंट बंद झालेली आहे वनपालाची, म्हणून पदोन्नत हा शब्द आम्ही ऍड केलेला आहे. आज मी ऋषिकेश रंजन साहेब मुख्य वनसंरक्षक यांच्याकडे विविध वनरक्षक, वनपाल आणि वन मजुरांच्या अडचणी संबंधात एक तक्रार निवारण सभेला त्याचा यांच्या सगळ्यांच्या वतीने धुळे वन वतीने नेतृत्व केलं. खूप समस्या आल्या आणि त्याच्यामध्ये वेतन बरोबर वेळेवर मिळत नाही किंवा यांचे जे सेवा पुस्तकीचा प्रॉब्लेम आहे, T A bill, D A bill, कर्मचाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांवर त्रास होतो, हे सगळं त्यांच्या नजरेस आणून दिलं. याच्यामध्ये खास करून एक वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत वर्षाताई चव्हाण. या वर्षाताईंनी फार धुमाकूळ करून ठेवलेला आहे. त्यांनी एका महिला वनरक्षकाला, जी इथे माझ्यासोबत उपस्थित आहे, यांनाच त्यांनी प्रचंड त्रास दिला, मानसिक दिला दिला पण फिजिकल त्रास सुद्धा दिलेला आहे आणि त्यामुळे ही परेशान झालेली आहे आमची एक भगिनी आणि त्यामुळे त्यांची सुद्धा तक्रार केलेली आहे. त्यांच्या तक्रारीवर जर पंधरा दिवसात मुख्य वनसंरक्षक ऋषिकेश रंजन साहेबांनी जर कारवाई केली नाही तर निश्चितपणे आम्ही तिचा संघटनेच्या वतीने फुल फ्लेज तिची तक्रार लेखी स्वरूपात करू आणि मग काय पुढे होईल ते पाहिलं जाईल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
जिम व रस्ते कामाचे उद्घाटन आज प्रदेश महामंत्री विजय चौधरी व खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. चौतीस कोटी रुपयांच्या निधीतून सुभाष चौक ते नटराज टॉकीजपर्यंत रस्त्याचे काम आज करण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचे काम प्रलंबित असल्यानं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले होते. मात्र आता रस्त्याच्या कामाला सुरुवात होत असल्यानं नागरिकांना दिलासा मिळणार आहे. यावेळी आता अत्याधुनिक सुविधांनी सज्ज असलेल्या जिमचे देखील उद्घाटन करण्यात आलं आहे. तर खासदार व प्रदेश महामंत्र्यांना व्यायाम करण्याचा मोह या ठिकाणी आवरता आला नाही.
ऐंशी फुटी रोड आणि हा पारवा रोड हे दोन मुख्य रस्त्यांचं चौतीस कोटी रुपयाचं भूमिपूजन आज इथं करण्यात आलेलं आहे. आणि हे भूमिपूजन भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजयजी चौधरी साहेब, नाना करपे, स्वतः माजी माजी महापौर प्रतिभाताई, चंदूबापू सोनार आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ऐंशी फुटी रोडविषयी नागरिकांच्या तक्रारी होत्या आणि म्हणून मी आणि नानासाहेब करपे आम्ही ठरवलं की हा रोड मंजूर करून आणायचा. आमच्या दोघांच्या माध्यमातून हे रस्ते तयार झाले आणि आज आम्ही भूमिपूजन करून त्याचं भविष्यात लोकार्पणही करू. आणि प्रतीक करपे एक अतिशय होतकरू तरुण या धुळे शहरातील तरुणांना फिट राहण्यासाठी अतिशय सुंदर, अद्ययावत आणि मॉडर्न असं जिम उभी केली. त्या जिमचंही उद्घाटन झालेलं आहे. आणि या निमित्ताने शहरातील लोकांना दोन चांगले अतिशय रस्ते आणि फिटनेस राहण्यासाठी जिम अशा तिन्ही गोष्टीचं उद्घाटन करताना आम्हाला अतिशय आनंद.
याप्रसंगी भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, माजी महापौर प्रदीप करपे, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्यासह बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील प्रसिद्ध बिल्डर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथे ग्रामीण जागरूकता कार्यानुभव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना जनावरांची निगा व त्यांचे आजार व त्यांचं नियोजन कसे करावे याबद्दल माहिती देण्यात आली आहे. तसेच कापूस, मका, गहू, हरभरा यांसह आदी पिकांवर पसरणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव रोखण्यासंदर्भात मार्गदर्शन देखील करण्यात आलं आहे. तसेच फार्मर यांना याप्रसंगी योग्य ते मार्गदर्शनही करण्यात आलं आहे.
तसेच कृषी क्षेत्रातील निगडीत शासकीय योजना संदर्भात शेतकऱ्यांना माहिती देण्यात आली आहे. यावेळी निम School of Agriculture and Technology येथील पशुसंवर्धन विभागातील डॉक्टर महेश चौधरी, ठाणेर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर परमेश्वर दुधळे, कृषी विस्तार विभागातील डॉक्टर के व्ही पाटील यांनी ठाणेर येथील शेतकरी व पशुपालकांना मार्गदर्शन केलं आहे. यावेळी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, संजय गुजराती, डोंगर कोळी तसेच ठाणेर येथील शेतकरी मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.
नमस्ते, मैं doctor K V Patil, School of Agricultural Sciences and Technology N M I M S का असिस्टेंट प्रोफेसर हूँ और रावे का कोऑर्डिनेटर हूँ. हमारा फोर्थ ईयर का रावे स्टूडेंट्स है और दो महीने तक वो लोग विलेज में रहते हैं और विलेज में रह के फार्मर्स के लिए ट्रेनिंग प्रोग्राम्स और फार्मर क्या करते हैं उनके बारे में जानते हैं वो लोग. और उन्होंने आज तालनेर विलेज में एक प्रोग्राम ऑर्गेनाइज किया, जहाँ पे हमारा एन एम I M S का doctor Mahesh Chaudhary sir, veterinary doctor और एंटोमोलॉजी का स्पेशलिस्ट डॉक्टर कृष्ण चैतन्य सर, ये लोग आए थे और फार्मर्स को इंफॉर्मेशन दिया इंसेक्ट रिलेटेड और एनिमल रिलेटेड प्रॉब्लम के बारे में.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, ठाणेर. नंदुरबार जिल्ह्यातील धानोरा येथे समता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आणि प्रियदर्शिनी कन्या विद्यालयात मराठी राजभाषा गौरव दिवस उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य सी एस लोखंडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक गणेश महाजन व पर्यवेक्षक रविकांत वसावे, सांस्कृतिक विभाग प्रमुख आप्पासिंग वळवी, क्रीडा शिक्षक मराठे इंदिरा पवार, जे एम पटेल कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर सविता पटेल, कल्पना नाईक ह्या होत्या. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मराठी गीतांवर नृत्य सादर केले व मराठी म्हणी, मराठी भाषा गौरवगीत, कविता, मराठी भाषेविषयी यावेळी मार्गदर्शनही करण्यात आलं आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता राजपूत व आभार प्रदर्शन दिनेश पाटील यांनी केलं आहे. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला आहे. प्रतिनिधी मिसबाह कोशर, Maza Maharashtra News, नंदुरबार.